दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता चौथीचे विद्यार्थी हे आज चक्क अब्जावधीपर्यंतच्या संख्येचे वाचन करणार आहेत. तर बघा आणि चला पहा तर मग आमच्या चौथीचे विद्यार्थी कशा पद्धतीनं संख्येचं वाचन करतात. सर्वप्रथम संख्या कोण वाचन करतंय बरं? व्हेरी गुड. हां, स्वरा स्टँड अप. हां,
बेचाळीस अब्ज त्रेचाळीस लाख त्रेचाळीस कोटी चोपन्न लाख सदोतीस हजार आठशे ब्याण्णव.
Very good, sit down. हां, दोन नंबर कोण वाचते बरं? हां, छान. बघा प्रगती वाचते दोन नंबरचे.
चोपन्न अब्ज पस्तीस कोटी शेहेचाळीस लाख अठ्ठावीस हजार नऊशे शहात्तर.
बरोबर. तीन नंबर कोण वाचतंय बरं बाळांनो? तीन. हां, वाचा.
बासष्ट अब्ज तेहतीस कोटी चोपन्न लाख एकोणनव्वद हजार दोनशे शहाण्णव.
गुड, छान. चार नंबर कोण वाचतंय बरं?
तर मी.
चार. हा वा. हां,
चो चोपन्न अब्ज सदोतीस कोटी एकोणनव्वद लाख
हां हां
एकोणनव्वद लाख बासष्ट हजार नऊशे एकवीस.
हां, Very good. हां, पाच नंबरचे कोण वाचतंय बरं? हां,
बारा अब्ज चौऱ्याऐंशी कोटी छप्पन लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठावीस.
बरोबर आहे, शाबास. सहा नंबरचे कोण वाचतंय बरं? अरे वा, अंबिकाने हातवरी केलेला आहे. अंबिका वाच बरं बेटा.
बासष्ट अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी चो चोपन्न लाख
हां, दिसतंय का आता?
एकोणनव्वद हजार अडतीस हजार नऊशे अठ्ठावीस तेहतीस.
अडोतीस हजार तेहतीस दिसत नाही त्याला. हां हां, प्रकाश पडतोय. हां, सात नंबरचे कोण वाचतंय बरं? सात. अरे वा. हां, श्रा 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 श्रेया वाच. हां,
अडतीस अब्ज अडतीस कोटी शे शेहेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे शहात्तर.
बरोबर आहे, शाबास. आठ नंबरचे कोण वाचतंय बरं? वा, वैशू वाचा. बघा कसे मुलं आमचे टप्पे टप्प्याने हातवारी करतात. हां,
अठ्ठेचाळीस अब्ज छत्तीस कोटी छप्पन लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे सत्तर.
बरोबर, शाबास. नऊ नंबर कोण वाचतंय बरं? वा वा वा, छान. हां
चोवीस लाख चोवीस अब्ज पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख नऊ त्र्याण्णव हजार दोनशे बासष्ट.
हां हां, बरोबर आहे. दहा नंबर वाच बरं शुभांगी, वाचल आता दहा नंबर.
सव्वीस अब्ज
हां
बहात्तर कोटी चोपन्न हजार लाख
हां, अठ्ठ्याहत्तर येते. हां, अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ब्याण्णव.
बरोबर आहे, शाबास. बरं, आता मुलांकडे बघू. आता अकरा नंबर कोण वाचतंय बरं? हा, वाचा बरं. प्रे अनुभव.
अठ्ठावीस अब्ज छत्तीस छत्तीस कोटी शहात्तर लाख अठ्ठावीस हजार नऊशे पंचवीस.
बरोबर आहे बघा. हा, प्रेम डबल आहे. अनुभव वाच बरं डबल.
अठ्ठावीस अब्ज छत्तीस कोटी शहात्तर लाख अठ्ठावीस हजार नऊशे पंचवीस.
बरोबर आहे बघा कशा पद्धतीनं वाचतोय. हा, त्याच्यानंतर कोण वाचतंय बरं? बारा नंबर. अरे वा, वाचा. हा, चोवीस नाहीत ते.
चोवीस अब्ज नाही, चोपन्न अब्ज
हां,
त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख सेहेचाळीस शहात्तर हजार नऊशे एकवीस.
बरोबर आहे. हां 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 बरोबर आहे. हा, तेरा तेरा नंबरची कोण वाचतंय? आलटून पालटून. हा, वाच बरं अनिकेत.
सत्त्याण्णव अब्ज सदुसष्ट कोटी पासष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे चोवीस.
बरोबर आहे. चौदा नंबर कोण वाचतंय बरं? अरे वा, हा वाचा आरती, मोठ्यानं वाच, मात्र आवाज आला पाहिजे माझ्याकडं. बघा, लोक म्हणतात की शेवटच्या बाकावर बसणारे विद्यार्थी हे ढो असतात, पण आमच्या इथं तसं नाही. आमच्या इथं शेवटचे विद्यार्थी पण अगदी हातवरी करतात. हा, वाच बरं बाडा. हां,
अठ्ठावीस अब्ज त्रेचाळीस कोटी सव्वीस लाख एकोणऐंशी हजार आठशे एकवीस.
बरोबर आहे, शब्बास. हां, पुढं कोण वाचतंय बरं? पंधरा नंबर. हां, ब मकरध्वज.
चोवीस अब्ज अडतीस हजार पंचेचाळीस लाख सत्तर हजार दोनशे एक्याण्णव.
हां, बरोबर आहे. हां, परत कोण वाचतंय बरं? कोण वाचू शकते? हां, प्रगतीने हातवारी केला, वाच बरं प्रगती.
ब्याण्णव अब्ज त्रेचाळीस कोटी छत्तीस लाख शहात्तर शहात्तर हजार सातशे नव्वद.
हां हां बरोबर आहे. हां हां, श्रद्धा. हां, मोठ्यानं म्हणायचं श्रद्धा, आवाज आला पाहिजे. हां, अठ्ठावीस आहेत ते. हां,
अठ्ठावीस अब्ज बत्तीस कोटी बावन्न लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे अकरा.
बरोबर आहे. हां, अनुभव सांग बरं, अनुभव. हां,
चोवीस अब्ज चौतीस कोटी छप्पन लाख अठ्याहत्तर हजार नऊशे अकरा.
बरोबर आहे, शाबास. हां, बरं, राजकन्या सांगते. राजकन्या मोठ्यानं बोलायचं हां बेटा. हां
चोवीस अब्ज तेहतीस कोटी अडुसष्ट अडतीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे एक्याण्णव.
हां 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 बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा बरं तुमच्यासाठी. Very good. अशा पद्धतीनं हे आमचे चौथीचे विद्यार्थी अगदी सुंदर सुंदर असे काय करतायत, संख्येचं वाचन करतायत. हे पहा संख्या आणि सर्व विद्यार्थ्यांनी, असं नाही की ठराविकच विद्यार्थ्यांना वाचता आलेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी चक्क आज अब्जापर्यंत संख्या वाचलेल्या आहेत. त्याबद्दल मी वर्ग शिक्षक या नात्यानं मला या वर्गाचा खूप असा आनंद वाटतो आहे. आणि यावर्षीचे आमचे विद्यार्थी अतिशय हुशार आले आलेले आहेत. खूप छान समाधान वाटलं, मस्त वाटलं.